दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. इगतपुरी येथील दौडत शिवारात वासराची शिकार करण्यासाठी गोठ्यात शिरलेल्या बिबट्या वासरावर झडप घालण्याच्या तयारीत असतानाच वासराच्या बचावासाठी गाय पुढे सरसावली आणि जोरजोरात हंबरडा फोडू लागल्याने बिबट्याने चक्क धूम ठोकली. वासराला वाचवण्यासाठी धडपडणाऱ्या या गायीचा संपूर्ण घटनाक्रम सीसीटीव्हीत कैद झालाय. दौडत येथे रात्री संजय चोरडिया यांच्या फार्म हाऊसमध्ये हा प्रकार घडलाय. या प्रकारामुळे गायीने दाखवलेले धाडस परिसरात चर्चेचा विषय ठरला आहे. रात्रीच्या सुमारास दौडत येथे वासराच्या शिकारीसाठी बिबट्या गोठ्यात शिरला. समोर वासरू बांधलेले असल्याने बिबट्याने वासराच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करताच गोठ्यातील गायीने मोठ्याने जीवाच्या आकांताने हंबरडा फोडला. या आवाजाने बिबट्याने आपली पावले माघारी घेत गोठ्यातून धूम ठोकली. ही सर्व थरारक घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाल्याने सदर चित्तथरारक घटना समोर आली आहे. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.